मुंबई उपनगरासह कोकणाला पावसानं चांगलंच झोडपून काढलं. रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कोकणातील नदी नाले ओसंडून वाहू लागले. ratnagiri आणि sindhudurg त पावसानं घातलेल्या थैमानामुळे अर्जुना आणि कोदिवली नद्यांना पूर आला, तर जगबुडी नदीनंही धोक्याची पातळी ओलांडली आहे. कोकणात सकाळपासून पावसानं कसं थैमान घातलं हे सांगणारे ही 6 दृश्य आहेत. sindhudurg, ratnagiri, sangameshwar, rajapur, kankavli यासह ratnagiri तल्या अनेक भागातली ही दृश्य आहेत.
कोकणासह ratnagiri जिल्ह्याला मागच्या 3 दिवसांपासून मुसळधार पावसानं झोडपून काढलंय आणि स्वाभाविकपणे ratnagiri जिल्हा असेल की konkan इथल्या ज्या प्रमुख नद्या आहेत त्या सध्या दुथडी भरून वाहत आहेत. एकंदरीत ही नदी आहे rajapur शहरालगत वाहणारी अर्जुना नदी. अगदी सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांमध्ये उगम पावणारी ही नदी मधल्या अनेक गावांमधून वाहते, शेकडो गावांमधून वाहते आणि त्यानंतर rajapur शहराच्या इथून पुढे जाऊन ती अरबी समुद्राला मिळते. सध्या या नदीला देखील पूर आलेला आहे. नदीच्या पाणी पातळीमध्ये कमालीची वाढ झालेली आहे. काही तासांमध्ये किंवा आज दिवसभरामध्ये देखील मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं व्यक्त केलेला आहे आणि त्यामुळं नागरिकांनी खबरदारी घ्यावी, काळजी घ्यावी, सतर्क राहावं असा इशारा देखील देण्यात आला आहे. कॅमेरामॅन मेहबूब शेखसह अमोल मोरे, ABP Majha, Rajapur, Ratnagiri.